श्रोतेहो, वास्तुशास्त्रानुसार असे म्हणतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धनसंपत्तीची बरसात होणार असते, म्हणजेच तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. श्रीमंती येण्याच्या अगदी आधी हे 21 शुभ संकेत दिसायला लागतात. कधीही या शुभ संकेतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे संकेत दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि सुखद बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते, त्याच्या घरी कधीही पैशाची कमतरता राहत नाही. लोक माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये विविध उपाय करत असतात. असे मानले जाते की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते, तिथे काही शुभ संकेत दिसतात. तर पाहूयात की कोणते आहेत ते शुभ संकेत. जर तुम्हाला देखील माता लक्ष्मीचे आशीर्वाद हवे असेल, तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. 1. हाताला खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषाच्या उजव्या हातात आणि स्त्रीच्या डाव्या हातात खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या आर्थिक समस्या दूर होणार असून तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. 2. शंखाचा आवाज ऐकू येणे. जर तुम्हाला सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर हे आयुष्यात सकारात्मक बदल होण्याचा संकेत असतो. हा संकेत दर्शवतो की तुमचा वाईट काळ संपून चांगला काळ सुरू होणार आहे आणि तुम्हाला मोठे यश मिळू शकते. 3. काळ्या मुंग्या ओळीत चालताना दिसणे. जर तुमच्या घरात अचानक ओळीत काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या अन्नपदार्थांवर तुटून पडल्या तर समजावे की माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. हा धनप्राप्तीचा शुभ संकेत आहे. 4. सकाळी दारात गायीचे हंबरणे. जर सकाळी तुमच्या दारात गाय हंबरत असेल तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. अशा गायीला रोटी किंवा पालक खाऊ घालून तिला निरोप द्या. याचा अर्थ माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात आली आहेत. 5. घरातील तुळशीचे झाड भरभराटीला येणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होत असेल तर समजावे की तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी लवकरच येणार आहे. 6. सकाळी कोणीतरी झाडू मारताना दिसणे. वास्तुशास्त्रानुसार झाडू आणि लक्ष्मी माता यांचा घट्ट संबंध असतो. जर तुम्हाला सतत 5 दिवस सकाळी कोणीतरी झाडू मारताना दिसला तर समजावे की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. 7. घराबाहेर पैसे पडलेले दिसणे. जर सकाळी उठताच तुम्हाला घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे. तसेच कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. 8. घराच्या प्रवेशद्वाराजवळ अचानक आगाचा झाड उगवणे. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आगाचे झाड अचानक उगवले तर हा तुमच्या धनवान होण्याचा संकेत आहे. 9. घरात मांजरीचे पिल्ले जन्माला येणे. जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हा शुभ संकेत मानला जातो. तसेच जर छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील धनप्राप्तीचे लक्षण असते.
10. एकाच ठिकाणी तीन पाल सापडणे. जर तुमच्या घरात अचानक एका जागी तीन पाल दिसल्या तर ते माता लक्ष्मीच्या आगमनाचा शुभ संकेत आहे. 11. सकाळी ऊस दिसणे. जर सकाळी अचानक ऊस दिसला तर तो तुमच्या नशिबात मोठे बदल होण्याचा संकेत असतो. 12. घराजवळ सतत घुबड दिसणे. माता लक्ष्मीचे वाहन घुबड जर सतत तुमच्या घराजवळ दिसत असेल तर समजा की माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात येणार आहेत आणि धनप्राप्ती होणार आहे. 13. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसली तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. तसेच स्वप्नात मंदिर पाहणे किंवा लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्याचा संकेत असतो. 14. रस्त्यात कुत्रा तोंडात अन्न घेऊन जाताना दिसणे. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जात असताना तुम्हाला कुत्रा तोंडात रोटी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. 15. ब्रह्ममुहूर्तात जाग येणे. जर तुम्हाला दररोज सकाळी 3 ते 5 वाजता अचानक जाग येत असेल तर समजावे की तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे. 16. स्वप्नात पोपट दिसणे. स्वप्नात पोपट दिसणे हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या आर्थिक अडचणी दूर होणार असून लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. 17. स्वप्नात हत्ती, मोर, झाड, घुबड किंवा शंख दिसणे. जर तुम्हाला अशा वस्तू स्वप्नात दिसल्या तर तुमच्या आयुष्यात मोठी भरभराट होणार आहे. 18. सकाळी शंखाचा आवाज ऐकू येणे हा संकेत तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याचे सूचक आहे. 19. शुभ कार्यासाठी जाताना हिजडा दिसणे. जर एखाद्या शुभ कार्यासाठी जात असताना तुम्हाला हिजडा दिसला तर त्याला काही पैसे द्या. जर तो तुम्हाला पैसे परत दिले तर त्याला जपून ठेवा, कारण त्यामुळे धनलाभ होतो. 20. घराच्या छतावर कोकिळेचे गाणे ऐकू येणे. जर कोकिळ घराच्या छतावर गात असेल तर हा धनप्राप्तीचा संकेत असतो. 21. सकाळी उठताच नारळ दिसणे. जर सकाळी उठताच तुम्हाला पूजेचा नारळ दिसला तर ते माता लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.